मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कित्येक वर्षापासून पैसे कमवताय आणि आता तुमच्याकडे किती पैसे उरलेले आहेत आणि शिल्लक आहेत. जर तुम्ही गेले पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्षापासून काम करताय, पैसा कमवताय आणि तुमच्याकडे पैसा नाहीये, तर मला तुम्हाला अनफॉर्च्युनेटली सांगावं लागेल तुमच्याकडे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत. ठीक आहे, तुम्हाला आयदर तुमच्याकडे पर्सनल फायनान्शियलचा नॉलेज नाहीये, नाहीतर पर्सनल फायनान्शियल तुम्ही चुकीची करताय. मला तुम्हाला एक सांगायला आवडेल की पैसा कमवणं हा मनी गेमचा एक पार्ट आहे, फर्स्ट पार्ट आहे, वन पार्ट आहे. आणि पैशाला कसं मॅनेज करायचं आणि कसं मल्टिप्लाय करायचं हा सेकंड पार्ट आहे. तुम्हाला पैसे कमवण्याची तर सवय आहे, पण पैसे सेव्ह करण्याची, मॅनेज करण्याची, मल्टिप्लाय करण्याची तुम्हाला सवय नाहीये आणि तुम्हाला त्याचा नॉलेज नाहीये. तर तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा की तुम्ही एवढे दहा ते पंधरा वर्षापासून आजपर्यंत काम केलंय, तुम्ही पुढचे सहा महिने बिना पैसा कमवता राहू शकतो का? पुढचे सहा महिने तुम्ही सर्व्हाइव्ह करू शकता? जर ह्याचा आन्सर नो असेल तर ह्याचा अर्थ तुम्हाला पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंग ही शिकावं लागेलच. जर तुम्ही पुढचे सहा महिने आणि एक वर्ष काढू नाही शकत तर तुम्ही कसं काय रिटायरमेंटमध्ये वीस ते पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही सर्व्हाइव्ह कराल? जर तुम्ही असंच राहिलात तर तुम्हाला कदाचित तुमच्या मुलांवरती डिपेंड राहावं लागेल आणि तुमच्या मुलांवरती ओझं बनून राहावं लागेल आणि तुम्हाला कदाचित तुम्हाला रिटायरमेंटमध्ये काम करावं लागेल आणि कदाचित तुम्हाला ते मरेसपर्यंत करावं लागेल. आणि लक्षात ठेवा, तुमच्याकडे असा एज नसणार, तुमच्याकडे एनर्जी नसणार आणि आता तुम्हाला तिथे रेस्ट आणि रिलॅक्स होण्याच्या टाइमवरती तुम्हाला पैसा तुम्हाला का पैशासाठी काम करावं लागेल. पण ह्या सगळ्या गोष्टी चेंज होऊ शकतात जर तुमच्याकडे पर्सनल फायनान्शियल प्लॅनिंगचा नॉलेज असेल तर. आणि म्हणूनच मी Vallabh Bothre, Amazon best selling author of two book आणि फायनान्शियल फ्रीडम आणि वेल्थ कोच, मी असा एक मास्टर क्लास घेऊन आलोय जो पूर्ण मास्टर क्लास मराठीमध्ये आणि आपल्या बहीण भावंडांसाठी आहे. तर या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला अशा गोष्टी शिक अशा स्टेप बाय स्टेप गोष्टी शिकवणार आहे जेणेकरून तुम्ही फायनान्शियल फ्रीडमच्या जवळ जाल. आणि ह्या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला हे शिकवेन की कोणता असा रिच पीपल लोकांचा माइंडसेट असतो, ते कोणते मनी मनी हॅबिट्स त्यांच्याकडे असतात जेणेकरून त्यांच्याकडे पैसा अट्रॅक्ट होतो आणि त्यांच्याकडे पैसा येतो. या मास्टर क्लासमध्ये मी तुम्हाला असं प्रूव्हन मनी मॅनेजमेंट फॉर्म्युला देणार आहे, त्या ज्या फॉर्म्युलामधून तुम्ही तुमच्याकडे पैसा सेव्ह करू शकता, पैशाला मॅनेज करू शकता आणि तुम्ही जो मेहनतनी कमवलेला पैसा वाढवू शकता. एवढंच नाही तर मी ह्या मास्टर क्लासमध्ये तुम्हाला मी असे नवीन उत्पन्नाचे सोर्सेस सांगेन, असे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम सांगेन जेणेकरून तुम्हाला एका इन्कम सोर्सवरती डिपेंड राहण्याची गरज नाही आणि तुमच्यासाठी पैसा काम करेल. तर हा मास्टर क्लास हा तुमच्यासाठीच आहे आणि ह्या मास्टर क्लासमध्ये सगळ्यात चांगली गोष्ट आहे की हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे तुमच्याकडे आता कोणता कारण आणि कोणता रिझन नसू शकतो. तर तुम्ही वाट कुणाची बघताय, आत्ताच्या आत्ता ह्या मास्टर क्लासमध्ये रजिस्टर्ड करा आणि रजिस्टर्ड केल्याच्या नंतर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा जेणेकरून तुम्हाला मेसेज मिळतील. So thank you very much हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यामुळे आणि मी तुम्हाला मास्टर क्लासमध्ये बघेन. मी इंटरेस्टेड आहे तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतः इंटरेस्टेड आहात का तुमचा स्वतः फायनान्शियल लाईफ चांगली सुधारण्यासाठी? तर see you in the master class. Bye bye.